मार्गदर्शक, कोचेस, प्रेक्षक यांना सूचना आहे की उद्या महाराष्ट्र केसरीची वजन अकरा ते बारा या वेळेत होणार असून संध्याकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीची प्रथम फेरीच्या कुस्त्या होणार आहेत. उद्याच्याला एकसष्ट किलो आणि महाराष्ट्र केसरीच्या वजन झाल्यानंतर संध्याकाळच्या सत्रामध्ये एकसष्ट किलो आणि महाराष्ट्र केसरीचे प्रथम फेरीच्या कुस्त्या होणार आहेत.
इस कुश्ती के पश्चात ओंकार निगड़े पुणे शहर,
आता आखाड्यावर चालू असलेल्या कुस्त्या नंतर कुठल्याही कुस्त्या होणार नाहीत. उद्या सकाळच्या सत्रामध्ये ठीक सात वाजता सकाळचं सत्र सुरू होईल. जे जिंकलेले पैलवान आहेत आणि जे हरलेले आहेत रिपेसला रिपेसच्या कुस्त्या होणार आहेत, त्यामुळे सर्वांनी हजर राहायचंय.
हो. आणि मॅट क्रमांक दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला जळगावचा आदिनाथ लोखंडे पैलवान विजयी.
बंद कराय पाटील, चला पाटील.
ओंकार निगड़े पुणे शहर लाल पट्टी, अजित कुद्रमा कोल्हापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार है।
चंद्रकांत खरबे नांदेड लाल कास्टूम आणि ऋषिकेश खबाले सातारा निळा कास्टूम. चला लवकर मॅट क्रमांक दोन वरती.
चौऱ्याहत्तर किलो पासष्ट किलो गादीच्या कुस्त्या राहिलेल्या कुस्त्या उद्या सकाळच्या सत्रात सुरुवात होईल.
अखाड़ा क्रमांक दो की ये अंतिम कुश्ती चलने वाली है, इसके बाद अखाड़ा बंद होने वाला है।
चंद्रकांत खरबे, चंद्रकांत खरबे नांदेड लाल कास्टूम, ऋषिकेश खबाले सातारा निळा कास्टूम.
सर्व पंचांनी कुणी जायचं नाही. सर्व कुस्त्या संपल्यानंतर मॅट आखाडा दोन वरती सर्वांनी जमायचे.
खबाले पैलवान आयडेंटिटी कार्ड.
ओके, मॅट क्रमांक एक वर
इस सत्र की ये ये अंतिम कुश्ती अखाड़ा क्रमांक दो की।
क्वार्टर फायनलची शेवटची लढत सुरू आहे. लढणारे खेळाडू आहेत
नऊ वाजेपर्यंत राहू द्या म्हणलं ना.
सचिन चौगुले मुंबई शहर रेड कास्टूममध्ये लढतायत आणि त्यांच्या विरुद्ध विजय धोळे रायगड हे ब्लू कास्टूममध्ये लढत आहेत. प्रेक्षणीय लढत, प्रेक्षणीय डाव आपल्याला या कुस्तीमध्ये पाहायला मिळत आहेत.
उद्या सकाळचं सत्र सात वाजता सुरुवात होणार आहे. तरी सर्व सिस्टीमवाले, माईकवाले, कॅमेरेवाले, स्क्रीनवाले सर्वांनी सकाळी, मांडववाले सकाळी, लाईटवाले सगळ्यांनी ठीक सात वाजता इथं हजर पाहिजे.
उद्या ठिकाणी सकाळी ठीक सात वाजता सत्र चालू होणार आहे. कुणीही गैरहजर राहू नका. आता ह्या कुस्त्या संपल्या की हे सत्र स्टॉप होणार आहे. हा, उद्या सकाळी सात वाजता राहिले कुस्त्या.
मॅट क्रमांक एक वर प्रेक्षणीय डाव आपण पाहिलेला आहे आणि
नाही होणार.
दहा गुणाच्या फरकानं टेक्निकल फॉल विजयी झालेले आहेत. सचिन चौगुले मुंबई शहर हे विजयी झालेले आहेत आणि सत्तावन्न किलोचा कार्यक्रम आता संपलेला आहे मॅट क्रमांक एक वर.
कोचिंग फक्त एक एका माणसाने करायचे. प्लीज बोलू नका, प्लीज. मत बोलिए, मत बोलिए.
मॅट क्रमांक एक वरचे पंच मॅट क्रमांक दोन वरती यायचे सगळ्यांनी. माती आखाड्यावरची ही शेवटची कुस्ती आहे. बाकीच्या कुस्त्या उद्या सकाळच्या सत्रात सुरू होणार आहे.
तीस सेकंदाची विश्रांती माती आखाडा क्रमांक एक वर आणि स्कोर आहे लाल आठ निळा अकरा.
अरे कुस्ती चालू आहे बाबा त्या आखाड्यावली. मॅट चेअरमनच्या पुढचे बाजूला होते ती.
दहा अकरा स्कोर आहे. माती आखाडा क्रमांक एक वर गुणांचा पाऊस पडतोय. बारा अकरा. अतिशय जबरदस्त कुस्ती चालू आहे. ओ बारा बारा स्कोर न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वा. काय कुस्ती चालू आहे, गुणांचा अक्षरशः पाऊस पडतोय. रामायण महाभारतापासून चालत आलेली कुस्ती, आधी मानवापासून चालत आलेली मर्दानकी.
काय ले? हे कार्ड दे.
ओ गर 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 काय कुस्ती चालू आहे हो. बारा चौदा स्कोर न कुस्ती चालू आहे. परत कुस्ती समोरासमोर. हिंदवी स्वराज्य स्थापनेपासून चालत आलेली मर्दानकी, आपल्या पूर्वजांच्या पासून चालत आलेली कुस्ती, शिव काळापासून चालत आलेली कुस्ती, हिंदवी स्वराज्य स्थापनेपासून चालत आलेली कुस्ती. म्हणून गाव तेथे हनुमानाची मंदिरे आणि गाव तेथे तालमी उद्यास आले तितकं सत्य आहे. ओ परत दोन गुणाची कमाई. बारा सोळा न कुस्ती चालू आहे. शेवटचे बत्तीस सेकंद.
तेरा सोळा स्कोर न कुस्ती चालू आहे. परत समोर समोर कुस्ती. परत दोन गुणाची कमाई. पंधरा सोळा न कुस्ती चालू आहे. शेवटचे वीस सेकंद बाकी आहेत. ओ काय कुस्ती हो, कुस्तीत काही घडू शकत. एकोणीस सोळा स्कोर आहे चालू कुस्तीचा. पंधरा सेकंद बाकी आहेत. ओ आणि अशा पद्धतीनं माझ्या आखाडा क्रमांक एक वर संपलेल्या कुस्तीमध्ये सोमनाथ चोपडे छत्रपती संभाजीनगरचा पैलवान विजयी झालेला आहे.